नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. उमेदवार जाहीर होत आहेत, जागा वाटपाचा तिढा वाढतोय. त्यातून मार्ग काढण्यासाठी हायकमांड नावाचे जी वस्तू आहे ती भिडली आहे. प्रश्न हा आहे की नेमकं काय सुरू आहे? ज्या पद्धतीने या निवडणुकीतले उमेदवार समोर येत आहेत, म्हणजे राजकीय पक्षांनी निवडलेले, तर नेमकं लोकांना काय अपेक्षित आहे आणि काय होत आहे? कंगना रणावत, अभिनेत्री कंगना रणावत यांची उमेदवारी मागे जाहीर झाली आहे. भाजपने जाहीर केली आहे. कंगना रणावत हिमाचल प्रदेशमध्ये मंडी लोकसभा मतदारसंघात राहते, तिथून त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्याच्या उमेदवारीवरून काँग्रेसवाल्यांनी टीका केली. आता जिने टीका केली म्हणजे ती काँग्रेसची प्रवक्ता होती, त्याच्यावरून तिचं प्रवक्तेपद धोक्यात आलं आहे. सुप्रिया नाव आहे तिचं. ती निवडणूक लढायला इच्छुक होती त्या भागातून, मग तिचं तिकीट धोक्यात आलं आहे. आता प्रश्न असा आहे की या निवडणुकीत ही लोकांसाठी निवडणूक आहे, सामान्य माणसासाठी निवडणूक आहे. यात हे VVIP prominently पुढे का येत आहेत? कंगना ही अभिनेत्री आहे, तिचं सामान्य माणसाशी संबंध नाही. तिला भेटायचं तर तुम्हाला 10 रोड ब्रेकर्स पार करावे लागतील. तिचा PS तुम्हाला भेटू देणार नाही. काही कोटी रुपयाची मालकीण आहे ती, तर तिला तिकीट कोणी दिलं? भाजपने दिलं. का दिलं? म्हणजे भाजपने अलीकडे या निवडणुकीत एक नवा ठर्रा ठेवला आहे किंवा जो निवडून येऊ शकतो त्याला तिकीट. निवडून तर कोणी येऊ शकते.
त्या निकषामध्ये सध्या जे उमेदवार समोर येत आहेत ते फार भयंकर आहे. मी कंगना रणावतला तिकीट दिलं. कंगना रणावत ही म्हणजे महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचे वाईट दिवस होते, त्या काळात ती बाई दुर्गा रणरागिणी म्हणून तलवार फिरवत आली. कंगनाचं मुंबईतलं घर अनधिकृत म्हणून थोडं पाडण्यात आलं. त्यावेळेला उद्धव मुख्यमंत्री होते. त्यावेळेलाच कंगनाने एक डायलॉग म्हटला होता. तो डायलॉग हा अमिताभ बच्चनच्या डायलॉगपेक्षा फार भयंकर आहे. त्यावेळेला कंगना म्हणाली होती की आज मेरा घर टूटा है, कल तुम्हारा घमंड टूटेगा, कल तुम्हारा घमंड टूटेगा. उद्धवने ते प्रकरण सिरियसली घेतलं नाही. त्यांना वाटलं ही बाकी नट्या ज्या आहेत त्यातली एक नटी आहे, परंतु कंगना हे वेगळं रसायन आहे. कंगना ही भाजपमधली किंवा भाजपची मनोज जरांगे पाटील आहे. ते पाहतोय आपण आज उद्धव ठाकरेंना काय दिवस आले. कंगना गरम डोक्याची आहे, निवडून येईल, राज्यमंत्री होईल पुढे मोदींच्या मंत्रिमंडळात, ते माग वेगळं. आणि ती दररोज कॉन्ट्रोवर्शियल काहीतरी बोलत राहील. त्याचा खुलासा करण्यामध्ये BJP सरकारला दम लागेल. बरं, माझं मत म्हणणं आहे की BJPवाल्यांना हे निवडून म्हणजे जागा जिंकण्यासाठी हे असेच लोक का लागतात? कंगना, तिकडे नवनीत राणा, आता गोविंदा मुंबईत. म्हणजे कार्यकर्त्यांनी काय करायचं? म्हणजे सतरंज्याच उचलायचं आहे का? म्हणजे गोविंदा हा 15 वर्षापूर्वी काँग्रेसकडून लढला होता. त्यांनी कोणाला हरवलं? राम नाईक. राम नाईक सारखा म्हणजे भाजपचा लढवय्या, भाजपची तपश्चर्या, म्हणजे दिग्गज नेता भाजपचा, ज्याने स्वतःसाठी काहीच नाही, स्वार्थासाठी काहीच केलं नाही, ज्याने पूर्ण आयुष्य आपलं समाजासाठी खर्च केलं, त्या राम नाईकांना कोणी हरवलं? गोविंदाने.
आणि गोविंदाने काय दिवे लावले निवडून आल्या मुंबईत. काय म्हणजे गोविंदाची साधी भेट होणं म्हणजे फार लॉटरी लागण्यासारखं आहे. तरी 15 वर्षानंतर आज गोविंदा उगवला आणि त्याला एकनाथ शिंदेंनी स्वतःच्या पार्टीत घेतलं. आता उद्या तिकीटही देतील. माझं काय म्हणणं आहे की पार्टीकडे उमेदवार नाहीत का तुल्यबळ उमेदवार? तुम्हाला गोविंदाला आता पार्टीत घ्यावं लागते 15 वर्षानंतर. गोविंदा एकेकाळी नाचत होता, चांगला नाचत होता, पण सिनेमामध्ये व्यवहारामध्ये नाचणं फार वेगळं आहे. मग इकडे तुम्ही गोविंदाला घेता, कंगनाला घेता, आता नवनीत राणांना घेता. नवनीत राणा सर्वांचा विरोध आहे नवनीत राणा पार्टीत घेण्यासाठी आणि तिकीट देण्यासाठी. म्हणजे अमरावती राखीव मतदारसंघ आहे, तिथले जे खिलाडी आहेत ते अडसूळ फॅमिली आहे. अडसूळ फॅमिलीने पूर्ण विरोध केला आहे. दुसरं म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडू हे अपक्ष आमदार आहेत. त्यांनी तर जाहीर करून टाकलं आहे की बघ आम्ही विरोध करू. भाजपमधले जे लोक आहेत ते नाराज आहेत. मग नवनीत राणांना निवडून आणणार कोण? नवनीत राणा निवडून आणण्यासाठी तुम्ही इथे मोदींना आणणार आहात का? मोदींची सभा करवणार का? म्हणजे नवनीत राणा यांना तुम्ही, नवनीत राणा भाजपमध्ये नाहीत, भाजपमध्ये नसताना तुम्ही त्यांना तिकीट जाहीर करता. तिकीट जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांचा पक्षप्रवेश करता मध्यरात्री.